हो का?
आणि ते आरोपी बाहेर फिरतात आणि आम्ही आमच्या पोरींना आतमध्ये ठेवलंय.
आमच्या मुलींना ते जबरदस्ती पळवून नेलं. एक 13 वर्षाची आणि एक 14 वर्ष.
पोलीस नेमकं का करत नाही त्यांना अटक?
पोलीस म्हणतात ते गरीब आहे.
गेल्या 28 एप्रिल रोजी पुण्यातून आदिवासी समाजातल्या दोन मुली म्हणजे 13 आणि 14 वर्षाच्या त्यांना जबरदस्तीने पळवून नेण्यात आलं, त्यांच्यावर अतिप्रसंग करण्यात आलं. त्यानंतर त्या मुलींच्या घरच्यांनी बंडगार्डन पोलीस स्टेशन ज्या हद्दीतून त्या मुली पळवण्यात आल्या त्या पुणे स्टेशनच्या तिथं बंडगार्डन पोलीस स्टेशन इथं जाऊन गुन्हा नोंद केला. पोलिसांनी मुलींना शोधलं, मात्र पोलिसांनी एकही आरोपींना अटक केलेलं नाही. या संदर्भात मागच्या 2 दिवसापूर्वी चाबूक मारो आंदोलन सुद्धा करण्यात आलं. त्यांची मागणी होती त्यांच्या घरच्यांची की बंडगार्डन पोलीस स्टेशननी त्वरित त्या आरोपींना, ह्यातले जे आरोपी आहेत त्यांना मदत करणारे, त्यांना त्यांच्याबरोबर ह्या गुन्ह्यात संगनमत असणारे सगळ्यांना अटक करावी, त्यांची नावं देण्यात ज्यांची आलेली आहे, तरी अद्याप त्यांना अटक केली नाही. आपण त्या घरच्या जे मुली होत्या त्यांच्या घरच्यांशी सविस्तर बातचीत करून जाणून घेऊयात काय आहे प्रकरण, काय आहे गुन्ह्याचा प्रकार. ताई नमस्कार, कसा काय गुन्हा घडलेला तुमच्या बरोबर, काय तुमच्या मुलींबरोबर काय प्रसंग झालेला?
आमच्या मुलींना ते जबरदस्ती पळवून नेलं.
वय काय होतं मुलींचं?
एक 13 वर्षाची आणि एक 14 वर्षाची.
दोन मुली होते.
हा.
आरोपी कोण होते?
आरोपी पोरं आहेत. एक विशाल पवार आहे, एक यश पवार आहे. आणि राहणारे ती इथं रेंजरला राहतात.
राहणार कुठले ते? रेंजर. काय व्यवसाय काय करता?
ते दारू गांजाचे धंदे आहेत त्यांचे.
दारू आणि गांजा विकतात का? मग पुढं कसं काय मुली भेट सापडल्या तुमच्या पोलिसांनी सापडून दिल्या का तुम्ही गुन्हा नोंद केला?
हा, आम्ही गुन्हा नोंद केला, मग आमच्या पोरींना शोधून दिलं.
दिलं.
हा, दिल्लीवरनं आणलं.
दिल्लीवरनं मुलींना आणलं. आणि जे ह्यातले यश आणि जे विशाल पवार जे आरोपी तुम्ही म्हणता ते त्यांचं काय?
त्यांना अजून अटक नाही केली, ते बाहेरच आहे अजून.
त्यांना मदत करणारे जे होते ते
ते पण बाहेरच आहे.
पण बाहेरच आहे.
हा, एका सुद्धा अटक केली नाही अजून.
त्यांना अटक केली नाही, त्याच्यामुळं आम्ही आमच्या मुलींना हॉस्टेलमध्ये ठेवला गेलंय.
हो का?
आणि ते आरोपी बाहेर फिरतात आणि आम्ही आमच्या पोरींना आतमध्ये ठेवलंय.
तुमच्या मुलींना त्यांच्याकडनं आता काय जीवाला धोका आहे, काय आहे प्रकार?
आम्हाला वाटतंय असं, म्हणून आम्ही जाऊ देत नाही त्यांना.
तुम्ही हॉस्टेलला पाठवून दिल्यात मुली,
हा, हॉस्टेलला आहे ते आमचे मुली, आम्ही कालच भेटून आणले.
पण आतापर्यंत अद्याप गुन्हा का, कारण की सिरियस आहे, आरोपी अटकेत नाही, 376 पॉस्को सारखा गुन्हा आहे, हा खूप सिरियस मानला जातो. आज महिलांच्याकडनं बघण्याच्या ह्या म्हणजे खूप दृष्टिकोन बदललेला आहे, तरी आरोपी अटकेत नाही. हे सगळ्या प्रकाराकडे तुम्ही कसं बघता?
आता ते आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही भाईपाशी आलेत. भाई आता कोशिश करायला
तुम्ही पण अधिकाऱ्यांना भेटला नाही का? बंडगार्डन पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठ PI वगैरे आहेत, मग काय बोलले ते?
आपण गेलते. ते म्हणते ते लहान आहे, त्यांची वय लहान आहे,
आरोपींचे पण वय लहान आहे, त्यांना मदत करणारे
लहान आहे. आता कोण मदत?
ते वयस्कर आहेत का?
हा, वयस्कर आहे ते.
पण आरोपी लहान असले तरी कायद्यामध्ये तशी तरतूद आहे ना की जे कायद्याचं जे अल्पवयीन मुलांना घेऊन जे प्रोटोकॉल आहे ते पाळल्यानंतर त्यांना करता येतं ना पुढची कारवाई, कानुनी कारवाई जी म्हणते लीगल प्रोसिजर ती करता येते.
पोरां ते वडील त्यांचे अपंग आहे, पण त्यांची आई चांगली आहे. आम्ही ज्या दिवशी पोरींना पळून नेलं आम्ही त्या दिवशी त्यांचा पाठलाग सुद्धा केला पोलीस स्टेशन हे रेल्वे स्टेशनला, पण ते पळून गेले, ते सापडले नाही आम्हाला.
सापडले नाही.
ते त्यांना पळून घातलं दिल्लीच्या गाडीत बसून ते आणि आम्ही बघितलं ना तर ते पळून गेले.
तुम्हाला काय वाटतं पोलीस अटक का करत नाही? तुम्हाला काय शंका कुशंका या सगळ्या प्रकारात?
आता आम्हाला पण माहित नाही पोलीस नेमकं का करत नाही त्यांना अटक.
पोलीस म्हणतात ते गरीब आहे.
हे कारण देतात का पोलीस?
हा, पोलीस म्हणतात ते.
हा, कारण देतात.
तुम्ही श्रीमंत आहात का?
हा, आम्ही कुठले, आम्ही तर फुटपाथवर राहतो.
आम्ही तर माल धक्का झोपडपट्टी फुटपाथवर राहते.
फुटपाथवर राहतात.
हा, आणि त्यांचे तर मोठे मोठे बंगले आहेत तिथं.
मग ते गरीब कसे झाले?
आता ते पोलीस लोक म्हणतात ते गरीब आहे म्हणून.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर का ते दारू आणि गांजा विकत असेल तर नक्कीच ते गरीब तर आपण
गरीब तर ते आहेच नाही.
नाहीच आहे ते, गरीब नाहीच नाही.
ऍडव्होकेटजी, तुम्ही यांची बाजू मांडलेली आहे या गरीब परिवाराची, आदिवासी परिवाराची. तुम्ही या सगळ्या प्रकाराकडे कसं बघता ते? कारण की हे वारंवार म्हणतात पोलीस गरीब असल्याचा, आरोपी गरीब असल्याचं कारण देतात, पण यांचं म्हणणे दारू गांजा विकतात, बंगला वगैरे आहे पेरणे फाट्याला, अल्पवयीन आहेत म्हणून त्यांना अटक करत नाही. हे सगळे प्रकाराकडे तुम्ही कसं बघता? कारण की लीगल काम तुम्ही बघत आहात यात.
हे सगळेजण गरीब लोक आहेत, स्टेशनवर फुटपाथवर राहतात आणि माझ्या बऱ्याच वर्षापासून ते माझ्या कुटुंबाचे सदस्य असल्यासारखे आहेत. यामध्ये 13 आणि 14 वर्षाच्या फुटपाथवर झोपणाऱ्या, पालात राहणाऱ्या लोकांच्या मुली जर शिवाजीनगरला 1-1.5 महिन्याआधी याच पोरींना पळवण्यात आलं होतं, त्यामुळे पोलीस कमिशनर ऑफिस समोर यांनी उपोषण केलं. त्या उपोषणाला आम्ही पाठिंबा दिला भारतीय दलित कोबऱ्यांनी. त्याचा परिणाम असा झाला की शिवाजीनगर PIनी आणि तिथल्या तपास अधिकाऱ्यांनी त्या आरोपींना अटक करतो म्हणले, परंतु अटक करण्याचा भाग तर दूर झाला. यामध्ये सविता नावाची एक बाई आहे, तिने यांच्या इथं येऊन यांना धमकी दिली की मी त्या पोरींना पळवून घेऊन जाईल.
हा तुम्ही पहिले पण असा प्रकार झालता शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत,
याच दोन पोरींचा याच आरोपींनी केला होता.
याच केलं. आता परत यांनी
यांनी नंतर सविता नावाचे त्यामधली एक आरोपी आहे, तिने यांच्या स्टेशनच्या फुटपाथच्या पालाच्या समोर जाऊन यांना धमकी दिली की मी दोन पोरींना पळवूनच नेणार. त्याच्या संदर्भात बंड गार्डनमध्ये आम्ही NC दाखल केली.
परंतु 14 एप्रिल असल्यामुळे पोलिसांनी त्यामध्ये काही जास्त लक्ष दिलं नाही. त्यानंतर 28 एप्रिलला या दोन पोरी त्यांच्या घरी जात असताना यांनी 10-12 जणांनी संगनमत करून त्या पोरींना पळून नेण्याचा प्रयत्न केला. या लोकांनी त्या पळून नेणाऱ्या काही लोकांचा पाठलाग केला, परंतु त्यांना पकडण्याच्या नादात पोरींना घेऊन दुसरी लोक पळून गेली. यांनी बंडगार्डन पोलिसांना सांगितल्यावर बंडगार्डन पोलिसांनी फक्त 3 अल्पवयीन मुलांच्या विरोधात FIR दाखल केला. नंतर यांनी जास्तच फोर्स केल्यामुळे पुरवणी जबाब घेतला, त्यामध्ये अजून 7 नावं वाढली, पण ती आरोपीची वाढ केली का नाही केली अजूनपर्यंत बंडगार्डन पोलिसांनी सांगितलं नाही. नंतर याच्यातली एक मुलगी, ते 12 वर्षाची छोटी मुलगी, ही पेरणे पाट्याला 3 मजली गांजा विकणाऱ्याच्या पारड्याच्या घरामध्ये मिळून आली. ती मिळून आल्यानंतर त्या पोरीला पोलिसांनी आणलं, कुटुंबाच्या समोर तिला जबाब घेतला. त्यावेळेस त्या पोरींनी सांगितलं की आमच्या 2 मुलींना या लोकांनी पळवून नेलं. आधी रेंजेसला पुलाखाली जी झोपडपट्टी आहे जिथं दारूचा व्यवसाय चालतो तिथं आमच्याचे बळजबरी संबंध ठेवले. त्यानंतर पेरणे पाट्यावर आमच्याबरोबर संबंध ठेवले. तर यामध्ये यांना मदत करणारे जे लोक आहेत, जे या आरोपींच्या नातेवाईक आहेत, त्यांच्यावर बी गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून आम्ही वारंवार तपास अधिकाऱ्यांना भेटलो. पण तपास अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आलं की हे लोक बी गरीब आहेत, यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला तर त्यांना सुटणं अवघड जाईल, असं तपास अधिकाऱ्यांनी या लोकांना सांगितलं.
काय नाव आहे तपास अधिकाऱ्यांचं?
तपास अधिकाऱ्यांचं काही एक महिला तपास अधिकारी आहेत, त्यांचं नाव काय मला अजून निश्चित माहित नाही.
पण भाई तुम्ही पण लीगल एक्सपर्ट आहात, ऍडव्होकेट स्वतः तुम्ही आहात, भरपूर सिरियस गुन्हा आहे, 376 पॉस्को सारखा सिरियस आहे.
आणि त्याच्यानंतर मी तपास अधिकाऱ्यांना भेटलो, त्या ताईंना.
हा हा
तर त्या ताईंनी सांगितलं की मी तपास अधिकारी आहे, कुणाला अटक आणि मग त्या दोन लहान मुलींची तिच्या घरच्यांनी भेट घेतली. त्यानंतर पोरींनी सांगितलं की तपास अधिकारी ज्या मॅडम आहेत त्या मॅडमने दिल्लीमधनं आम्हाला ताब्यात घेतलं. आम्हाला ताब्यात घेतलं त्यावेळेस ते आमच्याबरोबर पळून नेणारी पोरंही होती, पण पोलिसांनी त्या मॅडमने त्या पोरांना सोडून दिलं आणि आम्हाला घेऊन इथं आले.
अच्छा,
आता यामध्ये असं आहे की वारंवार आम्ही विनंती केल्यानंतर तपास अधिकारी जर अशा पद्धतीत बोलत असतो तर याचा अर्थच असा आहे की 12-13 वर्षाच्या मुलींना पळवून नेऊन त्यांचे लैंगिक संबंध ठेवणाऱ्या लोकांना अटकेपासून आरोपींना मदत करणाऱ्या लोकांना बी अटकेपासून वाचवण्याचा प्रयत्न तपास अधिकारी करत आहे. आणि जर त्यांनी या 8-10 दिवसामध्ये अटक नाही झाली तर तपास अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये आम्ही कोर्टामध्ये जाणार आहोत.
तर नक्कीच आपण बघितलेलं आहे फिर्यादी पक्षातर्फे जे लीगल काम बघतात ते विवेक चव्हाण, त्यांनी अशी काही भूमिका घेतलेली आहे. जर काय तपास अधिकारी म्हणजे बंडगार्डन पोलीस स्टेशनचे जे पण महिला तपास अधिकारी आहेत त्यांनी त्वरित ऍक्शन घेत या आरोपींना व जे पुरवणी मागण्यांमध्ये जे मागणी केलेली आहे 7 ते 8 अजून वयस्कर आरोपी आहेत त्यांना त्वरित अटक नाही केली तर त्यांच्या विरोधात ते कोर्टात जाणार आहे. बघूया सगळ्या प्रकरणात पुढं काय होतं. News Dotz साठी मी जोएब शेख, पुणे.